नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चिकन आणलेलं आहे. तर इथे आता मी चिकन मसाला किंवा कोंबडी मसाला आपण बनवणार आहोत. चिकन आहे ना स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. आणि इथं आता आपले हे कांदे घेतलेले आहेत 2 मोठे सोलून, आणि टमाटे घेतलेत 5-6, त्याचबरोबर कोथिंबीर घेतले साफ करून, आणि लसूण आहे. तर जत्रेत जायची तयारी आहे, सर्व सामान भरल्या गेलेलं आहे, त्यामुळे राहुल मधी मधी विचारत आहे, तर त्याच्याशी बोलत पण आहे मी. आता हे सगळं आपण धुवून घेतलेलं आहे. आता मी बघा पटापट हे कापून पण घेते. आणि इथे बघा कोथिंबीर वगैरे सर्वच धुवून घेतले मी त्याच पाण्यामध्ये. आता आपण चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच मी हे कांदे कापून घेत आहे आणि पातळ कापलेले आहेत बरं का. छान असं कांदे कापून घ्यायचे आहेत पातळ आकारामध्ये, पातळ पातळ कापायचे अशा पद्धतीने. बघा त्यामध्येच लगेच टोमॅटो पण कापून घेत आहे मी. त्यानंतर कोथिंबीर आहे ती सुद्धा त्यामध्येच कापून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व कापून झालं का हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला मसाले पण टाकावे लागतील. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन कुणी असेल तर सबस्क्राईब करा, त्याच्या बाजूची बेल पण प्रेस करा आणि त्यामुळे होईल काय होईल तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझे व्हिडिओ पहिले पाहायला भेटतील. मसाल्याचा डब्बा काढला आहे पण त्यामध्ये लाल तिखट नाही आहे, तर लाल तिखटाचा डब्बा घ्यायला गेली होती, तर आता लाल तिखट काढत आहे मी. चला इथे मी एक मोठा चम्मच असं भरून लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर हळदी, धनाजिरा पावडर, गरम मसाला आपण जे नेहमी वापरतो तेच मसाले आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. इथे तुम्हाला जर दही टाकायचं असेल तर तुम्ही दही पण टाकू शकता, पण इथे मी लहान छोटे टोमॅटो असतात ना ते घेतलेले आहेत 4-5. आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचे. आता ना लायटर अचानकच काम करायचं बंद झाला म्हणून माचीसनेच गॅस पेटवत आहे. चला आता कढई ठेवून घेतलेली आहे. आता यामध्ये मी तेल ओतून घेते.
तर तेल थोडं आपल्याला जास्तच पाहिजे. आता बघा तेल छान असं आपलं गरम होत आहे. तेल बघा छान असं गरम झालेलं आहे. इथं मी जिरं टाकले फोडणीला आणि जे आपण चिकनमध्ये मसाला लावून घेतलेला आहे हे चिकन सगळं आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे. अशा पद्धतीने तर छान असं आपण तेलामध्ये मिक्स करून घेतलेला आहे, परतून घेतले. आता यावरती मी फक्त 2 मिनटं झाकण ठेवत आहे. अगदी 2 मिनटात आपण पहिले मी आता 2 मिनटं होत आहेत तोपर्यंत आपण लसूण सोलून घेते मी. असं म्हणजे मसाला तयार असतो माझा, पण आज संपलाय नेमका. चला आता लसूण सोलते. तर इथे मी आता खलबत्त्यामध्येच जरासं वाटून घेणार आहे. तर इथे मी आलं आणि ते सोलून घेतलेलं आहे आणि आता खलबत्त्यामध्ये वाटून घेते. तर विचार करत होते वरती वाटू का खाली, तर खालीच बसून वाटून घेतलेला आहे. आता आपण चिकनचं झाकण आहे ते खोलून बघूया. तर बघा 2 मिनटात ते छान असं परतल्या गेलेलं आहे आणि चिकनला कसं त्याच्या अंगचं पण पाणी सुटतं, तर अजून काही पाणी सुटलेलं नाही आहे. तर आता यामध्ये आपण हे पहिले मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण अद्रक लसूणचा जो मसाला आहे वाटलेला हा टाकायचा आहे आपल्याला. आलं लसूणचा पण मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे सुद्धा आपण मिक्स करून घेतोय.
आता यामध्ये आपण चिकन मसाल्याची पुडी आणलेली आहे, एव्हरेस्टची आहे, तुम्ही दुसरी कुठली पण टाकू शकता. तर आता ही एव्हरेस्टचा जो मसाला आहे तर हा अर्धा मसाला टाकत आहे मी, कारण चिकन पण अर्धा किलो होतं. आपण दुसरे मसाले टाकलेत आणि हो, यामध्ये मी एक अर्धा चमचा काळा मसाला पण टाकलेला आहे. आता परत एकदा झाकण ठेवलेलं आहे. तर आपल्या अजून एक 2 मिनिटांनी मी पाहत आहे बघा, तर छान असं तेलामध्ये हे चिकन झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया, कारण शिजायला पण पाहिजे आणि थोडंसं मी लसलसीत करणार आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकले, परत एकदा झाकण ठेवूया. तर आता आपलं बघा इथे चिकन बघा छान झालेलं आहे आणि छान शिजले. मी बघते आता, खूप काही पाणी टाकलेलं नव्हतं मी आणि चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे. आता इथे मी गॅस बंद करणार आहे. माझ्यासाठी एक तांदळाची भाकरी बनवत आहे मी आणि काही रात्रीच्या चपात्या पण आहेत उरलेल्या. तर एक भाकरी केली मी तांदळाची. आता त्याला एका बाजूने पाणी लावून घेतलेलं आहे. छान आता अशी भाजून घ्यायची आपल्याला भाकरी. तर आता मला राहुलला डब्बा पण भरून द्यायचा आहे, कारण तो जेवून जात नाही आहे, कारण त्याची गाडी टेम्पो भरल्या गेलेला आहे. तर आमच्याकडे गंगादेवीची जत्रा चालू झाली आता हनुमान जयंतीपासून, पण आम्हाला 2 दिवस पहिले जावं लागतं. तर बघा आपला हा चिकन मसाला कोंबडी मसाला तयार आहे.